हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे 14 ऑगस्टच्या भागामध्ये सायली, पूर्णाजी व कल्पना या तिघींनी मिळून प्रतिमा बाहेर म्हणजेच किचनमध्ये यावी यासाठी प्लॅनिंग केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे होण्यासाठी सायली पूर्णाजी व कल्पनाला सांगत असते की प्रतिमा आत्या जेव्हा बाहेर चहाचा कप ठेवण्यासाठी येतील, मी त्यांना मुद्दामच सांगितलं आहे की चिंचगुळाची आमटी करणार आहे. पण पूर्णाजी, मला प्रतिमा आत्या थोड्या अस्वस्थ वाटल्या. मी तुम्हा दोघींना विनंती करते, तुम्ही ऐकाल का माझं? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय गं? तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या बाहेर आल्या की तुम्ही दोघी त्यांच्याशी बोलायला जाऊ नका. त्यांना असं जाणवू देऊ नका की त्या तुम्हाला दिसल्यात, कारण त्या बिथरतील आणि परत खोलीमध्ये निघून जातील. मग पूर्णाजी म्हणतात, हो मला कळतंय गं सायली, पण माझी लेक समोर दिसली ना मग मला बोलल्याशिवाय राहवतच नाही बघ. मग कल्पना म्हणते, पूर्णाई, पण आता आपण थोडा धीर धरायला हवा ना, आपणाला प्रतिमा पूर्वीसारखी हवी आहे ना, मग आपण थोडंसं बाजूला जाऊया, दूर उभं राहूया, जमेल ना? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो जमवून घेईन. तर मित्रांनो, मग तिघीही हसायला लागतात. मित्रांनो, आता इकडे प्रियाला नागराजचा फोन येतो. तेव्हा तो तिला सांगतो की प्रिया, सिटी हॉस्पिटलमध्ये माझ्या आधीच दादा आलाय. तेव्हा मित्रांनो, आता हे ऐकून तर प्रियाची बोलतीच बंद होते. नागराज म्हणतो, आणि दादा आता नेमकं त्याच नर्सबरोबर बोलतोय. प्रिया घाबरून म्हणते, काय? म्हणजे आपल्याला जी भीती होती तेच घडलंय. इथं सगळे जीव तोडून प्रतिमाला पूर्वीचं आठवावं म्हणून प्रयत्न करतायत. मग तिथेही नर्सने किल्लेदारला सगळं सांगितलं असणार. प्रतिमाची बॉडी आपणच मॅनेज केली होती. आता दोन्हीकडून आपण अडकलोय. म्हणजे आता हेच ठरायचं राहिलंय की जन्मठेप होणार की फाशी. तेव्हा नागराज म्हणतो, अगं ए, माझं डोकं चालत नाही म्हणून मी तुला फोन केला आणि तू मलाच फासावर लटकवायला निघालीस. तुझा काहीच उपयोग नाही प्रिया. तेव्हा प्रिया चिडून म्हणते, हो आणि तुमचा खूप उपयोग होतोय ना, इतकंच असेल ना, तिथे जाऊन बघा ती नर्स किल्लेदारला काय सांगते ते. तेव्हा नागराज म्हणतो, तुला ऐकायला कमी येते का? काय सांगितलंय मी? दादा तिच्यासोबत आहे, मग कसं विचारणार तिला मी? तेव्हा प्रिया म्हणते, तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि हे सगळं तुम्हीच मॅनेज करा, आधीच माझ्या डोक्याला मुंग्या आल्यात. तेव्हा नागराज म्हणतो, हे होणारच होतं, शेवटी मलाच करायला लागणार सगळं, ठेव फोन. तेव्हा नागराज चिडून फोन ठेवतो. मग प्रियाही फोन ठेवते.
मित्रांनो, आता प्रतिमा बाहेर येणार असते आणि त्याची तयारी झाली आहे का असं सायली विमलला विचारत असते. किचनमध्ये विमलला तिने तयारी करायला सांगितलेली असते ना, मग त्या सगळ्याच प्रतिमाची वाट बघत असतात. प्रतिमा बाहेर येणार असते. थोड्या वेळानंतर प्रतिमा चहाचा कप घेऊन येते तेव्हा पूर्णाजी व कल्पना त्यांचं लक्ष प्रतिमाकडे नाही असं दाखवतात. किचनमध्ये कप ठेवायला प्रतिमा पुढे जाते तेव्हा सायली मुद्दामच विमलला विचारते की हा एवढा गूळ घातला तर चालेल ना? तेव्हा विमल म्हणते, खरं तर मला पण काही अंदाज नाही, पण एवढ्या डाळीसाठी हा चालेल एवढा गूळ. मित्रांनो, सायलीच्या हातातील गुळाची वाटी बघून आणि सायलीचं ऐकून प्रतिमा लगेच पुढे येते. तेव्हा सायली डाळीमध्ये गूळ घालणारच असते. इतक्यात प्रतिमा तिला थांबवते आणि इतका गूळ घालू नको असं खुणावून सांगते. तेव्हा मित्रांनो, हे बघून पूर्णाजी व कल्पना खूप खुश होतात. सायली बरं म्हणते आणि प्रतिमा सांगेल तेवढा गूळ ती डाळीमध्ये घालते. नंतर सायली वाटीमध्ये ठेवलेली सगळी चिंच डाळीमध्ये घालत असते तेव्हा प्रतिमा तिला परत अडवते आणि स्वतःच्या हातात वाटी घेते आणि त्यामध्ये पाणी घालते. तेव्हा सायली म्हणते, हां, चिंचेचा कोळ घालायचा आहे का? तर मित्रांनो, मग प्रतिमा चिंचेमध्ये पाणी घालून चिंच भिजवते आणि बाजूला ठेवायला देते. नंतर सायली गॅसवरती कढई ठेवते तेव्हा तेल टाकून मोहरी टाकत असते. मग पुन्हा प्रतिमा तिला अडवते. इतक्यात बाहेरून प्रिया येते तेव्हा पूर्णाजी प्रियाला खुणावून गप्प बसायला सांगतात. इकडे किचनमध्ये प्रतिमा स्वतः फोडणी टाकत असते. मित्रांनो, आता हे बघून पूर्णाजींना खूपच आनंदही झालेला असतो आणि त्या भावनिकही होतात. प्रतिमा चिंचगुळाची आमटीमध्ये गुंग झालेली असते. तिने दिलेल्या फोडणीच्या वासाने सगळ्यांनाच खूप मस्त वाटतं. मग नंतर प्रतिमा चिंचेचा कोळ सायलीकडून घेते तेव्हा सायली म्हणते, हां, आता घालायचा आहे का? तेव्हा प्रतिमा मान डोलावून हो असं म्हणते आणि मग आमटीमध्ये चिंचेचा कोळ घालते. तेव्हा सायली पळीने आमटी हलवून घेत असते. इकडे पूर्णाजी कल्पनाला म्हणतात, मेथीची फोडणी टाकली आहे बघ, ही तिची खासियतच आहे, कसा घमघमाट सुटलाय बघ. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना पूर्णाई. इकडे आता प्रतिमाला सायली मसाल्याच्या दोन बरण्या दाखवते आणि विचारते, प्रतिमा आत्या, काळा मसाला की गोडा मसाला घालायचा यामध्ये? मग प्रतिमा सायलीला गोड्या मसाल्याची बरणी दाखवते. तेव्हा सायली बरं असे म्हणते. मग सायली प्रतिमा सांगेल तेवढा मसाला आमटीमध्ये घालते आणि खोबरं घालू का असंही विचारते. तेव्हा प्रतिमा स्वतःच्याच हाताने सायलीच्या हातातील खोबऱ्याची प्लेट घेते आणि आमटीमध्ये खोबरं घालते. तेव्हा मित्रांनो, सायलीही खूप खुश होते आणि प्रतिमाही स्वतःचं किचन असल्यासारखं बिनधास्तपणे किचनमध्ये वावरत असते. हे बघून पूर्णाजीही खूप खुश होतात.
पूर्णाजी कल्पनाला म्हणतात, बघितलंस, आमटी करायची तिची पद्धत आहे ही. काय सुवास सुटलाय गं. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई, मला तर मी आमटी कधी चाखते असं झालंय. मित्रांनो, मग दोघेही हसतात. इकडे प्रिया तर खूप चिडलेली असते. आता हे बघून मनातल्या मनात ती म्हणते, सध्या आमटीबद्दल एवढा ड्रामा चाललाय, जणू काय या म्हाताऱ्यांना अमृतच प्यायला मिळणार आहे. प्रतिमालाही सगळीकडं कडमडायचं असतं. ती तिचं थोबाड झाकून खोलीत का बसत नाही? मित्रांनो, प्रिया चिडलेली असते. आता इकडे सायली आमटीचं कौतुक करत असते. तेव्हा म्हणते, काय घमघमाट सुटलाय ना, आता सगळे पटापट जेवायला येतील, सगळ्यांना खूप भूक लागेल. मित्रांनो, हे ऐकून लगेच प्रतिमा तिच्या खोलीत जायला निघते. तेव्हा सायली म्हणते, थांबा, जेवून जा प्रतिमा आत्या. तेव्हा प्रतिमा नाही असं म्हणते आणि प्रतिमा काहीच सायलीचं ऐकत नाही. ती बावरते, थोडी घाबरते आणि खोलीत निघून जायला जाते. तेव्हा पुढे प्रियाला बघून तर खूपच घाबरते. मग प्रिया तिच्याकडे बघून हसण्याचं नाटक करते. तेव्हा प्रतिमा तिच्या खोलीमध्ये जाते. इकडे बसलेल्या पूर्णाजी व कल्पनाही प्रतिमा खोलीमध्ये गेल्यानंतर उठून किचनमध्ये जातात. त्या प्रतिमाने बनवलेल्या आमटीचा सुवास घ्यायला लागतात. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी आई, तुम्ही बघितलं ना, आपण पहिला टप्पा पार केलाय. प्रतिमा आत्या स्वतःचं स्वयंपाकघर असल्यासारखं इथं वावरल्यात आणि किती सराईतपणे आमटी केली बघितलं ना तुम्ही? तेव्हा कल्पना म्हणते, आणि सायली, आता तर मला विश्वासच आहे की प्रतिमा तिचे सगळे टप्पे पार पाडणार. मित्रांनो, या सगळ्याच खुश असतात, पण प्रिया मात्र बाजूला उभी असते. ती ह्या सगळ्यांचं बोलणं ऐकून खूपच घाबरलेली असते. तिला भीती असते ना, प्रतिमाला पूर्वीचं आठवलं तर. आता इतक्यात रविराज सर येतात. तेव्हा पूर्णाजी त्यांना रविराज या असं म्हणते. मित्रांनो, रविराज सर पूर्णाजींकडे जातच असतात. तेव्हा प्रिया बाबा म्हणून बोलवते, पण रविराज सर तिच्याकडे बघतात आणि पूर्णाजींकडे जातात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, या रविराज, आज तुमच्या बायकोच्या हातची चिंचगुळाची आमटी तुम्हाला खायला मिळणार आहे. तेव्हा रविराज सर खुश होऊन म्हणतात, काय सांगताय पूर्णाई, खरंच ही आमटी प्रतिमाने बनवली? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो तर मग. मग रविराज सर म्हणतात, चला एक एक गुंता तरी सुटत चाललाय. सगळेच प्रश्न असे सुटत चालले तर किती बरं होईल ना. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो खरंच. लगेच प्रिया म्हणते, बाबा, तुम्ही कुठल्या तरी महत्त्वाच्या कामासाठी गेला होतात ना, मग ते काय झालं? तर रविराज म्हणतात, तन्वी, आता चल, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी. मित्रांनो, मग प्रिया घाबरते आणि मनातल्या मनात म्हणते, त्या नर्सने किल्लेदारला सगळं सांगितलं तर नसेल ना? नागोबाला एवढंसुद्धा काम जमलं नाही. मित्रांनो, मग रविराज आणि प्रियाही आतमध्ये जातात.
रविराज सरांच्या खोलीमध्ये गेल्यानंतर प्रिया त्यांना विचारते, बाबा, तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं होतं का? तेव्हा मित्रांनो, रविराज सर प्रियाजवळ येत असतात तेव्हा प्रिया मनातल्या मनात खूप घाबरलेली असते आणि म्हणते, तू संपलीस प्रिया, किल्लेदारला कळले की तूच प्रतिमाची खोटी डेड बॉडी आणून DNA match केला होतास. मित्रांनो, प्रिया खूप घाबरलेली असते. तेव्हा रविराज सर म्हणतात, मला तुझं दुखणं कळतंय बाळा. इतक्या वर्षांनी तुला तुझी आई भेटली, पण ती तुला जवळसुद्धा येऊ देत नाही. मला तुझी परिस्थिती कळते बाळा. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा, या विचाराने तर मला रात्री झोपसुद्धा लागत नाही हो. मित्रांनो, मग रविराज सर प्रियाला बसायला सांगतात आणि म्हणतात, तन्वी, खरं तर मी तुला काहीच सांगणार नव्हतो. तुला आणखीन त्रास व्हावा अशी बिलकुल इच्छा नाही माझी. पण काही गोष्टी तुला कळायलाच हव्यात ना. तेव्हा प्रिया म्हणते, कुठल्या गोष्टी बाबा? तेव्हा रविराज सर म्हणतात, तू मला विचारत होतीस ना मी कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलो होतो, तर मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो बाळ. मित्रांनो, तेव्हा प्रिया म्हणते, कशासाठी गेला होतात बाबा? मग रविराज सर म्हणतात, तुझ्या आईची बॉडी म्हणून आपल्याला जी डेड बॉडी दिली होती ना, तिची DNA test city हॉस्पिटलमध्ये केली होती. अर्थात त्याचा DNA तुझ्याशी मॅच होण्याचा काही संबंधच नव्हता. नंतर मग माझ्या लक्षात आलं की ही गफलत सिटी हॉस्पिटलमध्येच झाली असणार, म्हणून मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे मला एक नर्स भेटली. तर मित्रांनो, हे ऐकत असताना प्रिया मनातून खूपच घाबरलेली असते. मग ती हळूच म्हणते, काय म्हणाली नर्स बाबा? मित्रांनो, आता इकडे अर्जुन ऑफिसमधून आलेला आहे म्हणून सायली त्याच्यासाठी कॉफी घेऊन रूममध्ये येते. तेव्हा ती अर्जुनला कॉफीबरोबर लाडूही देते. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, हे काय कॉम्बिनेशन आहे, कॉफीसोबत लाडू? तर सायली म्हणते, हे खास लाडू आहेत, प्रतिमा आत्यांनी स्वतः बनवले आहेत. अर्जुन तर खुशच होतो आणि लाडू खातो. खूपच छान टेस्ट आहे याची, म्हणजे फायनली प्रतिमा आत्या आपल्यामध्ये मिक्स होते, गुड. तेव्हा सायली म्हणते, तेच तर हवं आहे आम्हाला, म्हणून त्यासाठी पूर्णाई, मी आणि आईंनी मिळून एक युक्ती शोधली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, Subhedar ladies in action, wow. मग सायली हसते आणि म्हणते, कसं आहे ना सर, प्रतिमा आत्यांना स्वयंपाक करायला खूप आवडतो आणि त्या तर सुगरणही आहेत. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, म्हणजे तुमच्यासारखा? सायली, तुम्हाला माहीत आहे का, प्रतिमा आत्याचे गुण तन्वीमध्ये असायला हवे होते, पण ॲक्च्युली तुमच्यात आहेत. सायली, प्रतिमा आत्या आणि तुमच्यामध्ये खूप गोष्टी सारख्याच आहेत. तेव्हा सायली म्हणते, आता ना त्याचाच उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणजे प्रतिमा आत्या स्वतः घरात मिक्स होतील. त्यांनी केलेले लाडू, त्यानंतर केलेली चिंचगुळाची आमटी, या सगळ्या त्याच.
दिशेने जाणाऱ्या पायऱ्या आहेत सर. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय? एका दिवसात एवढं सगळं झालंय? मला खात्रीच आहे घरात सगळ्यांना आता ना सण असल्यासारखा आनंद होत असेल. तर मित्रांनो, दोघेही खूप हसतात आणि खूप खुश असतात. आता उद्याच्या भागामध्ये सगळे जेवताना प्रतिमाने बनवलेल्या आमटीचं कौतुक करत असतात. तेव्हा सायली प्रतिमाला हे लपवून दाखवत असते. तेव्हा मित्रांनो, बघूयात मग उद्याच्या भागामध्ये चिंचगुळाच्या आमटीमुळे प्रतिमाला काही आठवतंय का ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.